हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणासमोर सादर करत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे जी अहोरात्र असणार आहे. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे चित्रा नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिघ योग आहे. रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्यास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्धमान सत्य प्रमाण द्वितीय पराध श्वेत वराह करते वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहारिक चांद्र शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभाते षष्ठी संवत्सरामध्ये शोभन क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे चित्रा नक्षत्रे परिघ योगे मनीष करणे एकादशी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा. त्यात आपण आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, वीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. चावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाहीत गुरु शुक्राच्या असताना. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, तीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस. भूमिपूजन पायाभरणीसाठी मुहूर्त दिला आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची विधिवत पंडितामार्फत घरी किंवा मंदिरामध्ये, तर आपण यासाठी मुहूर्त निवडलेला आहे दिनांक तीस, एकमेव मुहूर्त आहे. आणि प्राणप्रतिष्ठा मूर्तीवर नंतर मात्र आपल्याला दररोज नित्यनेमाने अभिषेक घ्यायला हवा देवी देवतांच्या हिशोबाने, तरच त्यामध्ये प्राण जिवंत राहतो मित्रांनो. अन्यथा अशा मूर्ती खंडित मानल्या जातात, ते आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधला तरी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित असा मुहूर्त निवडता येईल, जेणेकरून आपल्याला विधीमध्ये व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती त्यात आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वृद्धी तिथी दिवस आहे, त्यामुळे दिवस चांगला नाही. दिन विशेष मित्रांनो बकरी ईद आहे. सर्व मुस्लिम बांधवांना, माझे संबंधित असलेल्या चॅनलशी संबंधित असलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर भद्रा योग सुरू होत आहे तथा अशुभ योग आहे विष्टीकरणाचा. यात शक्यतो महत्वाची कामे टाळा. दग्धयोग अहोरात्र असणार आहे, अर्थात या काळात जे बालके जन्म घेतील त्यांची जनशांती आपल्याला बाराव्या दिवशी विधिवत पंडितामार्फत आपल्या घरी करायची असते, कारण हा योग चालू पंचांगात असतो, इतर पंचांगात दिलेला नसतो. त्यामुळे आपण आणि पंडित दोघेही विसरून जातो आणि बालकाच्या जीवनात अनेक संकट येण्याची शक्यता राहते. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपण करू शकणार नाही, ते रेग्युलर आहे तेच करू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती राहूच्या प्रभावाखालून काढून इतर वेळेमध्ये संपन्न करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचे हे पंचांग या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.